रत्नागिरीमधल्या जयगड माध्यमिक विद्यालयामधील अंदाजे 30 ते 40 विद्यार्थ्यांना डोळ्यांना जळजळ आणि मळमळ असा त्रास जाणवू लागलेला आहे. जयगड जवळच्या एका कंपनीच्या टँक क्लिनिंगचं काम सुरू असताना काही घटक द्रव्य बाहेर पडल्यामुळं विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास झालेला आहे. त्यामुळं पुढच्या उपचारासाठी या सर्व मुलांना जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवण्यात आलेलं आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मुलांना कोणताही धोका नाही आहे अशी देखील माहिती समोर येते. टँक क्लिनिंगचं काम सुरू असतानाच हा सगळा प्रकार घडल्याचंही कळतंय. प्रणव पोळेकर आमचे प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरनं आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रणव, अत्यंत धक्कादायक असा हा प्रकार आहे. जवळपास 30 ते 40 विद्यार्थ्यांना त्यांच्या डोळ्यांना जळजळ होते आणि मळमळते. नेमकं काय घडलेलं आहे, सध्याची काय परिस्थिती आहे?
सध्या जर बघायला गेलो तर 30 ते 40 विद्यार्थ्यांना जे आहे ते आता रत्नागिरीच्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावर जे आहे ते प्राथमिक उपचार जे आहे ते करण्यात येत आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी हे टँक साफ करत होते त्यावेळी त्याच्यातून गॅस सारखा असं काही पदार्थ जो आहे तो बाहेर आला आणि या विद्यार्थ्यांच्या नाकात आणि तोंडाजवळ जे आहे ती जळजळ होताना पाहायला मिळेल. त्यानंतर या विद्यार्थ्यांना उलट्या व्हायला लागल्या आणि त्यामुळेच खबरदारी म्हणून तिथल्या शाळा विभागानं तातडीने या विद्यार्थ्यांना प्रथमतः तिथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये हलवलं आणि त्यांना तातडीनं इथून शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्याचा सल्ला तिथल्या डॉक्टरांनी दिला आणि त्यामुळे या विद्यार्थ्यांना आता शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. साधारणतः 30 ते 40 विद्यार्थी हे या ह्याच्यामध्ये सापडले होते आणि त्यांना आता रत्नागिरीच्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आणि त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत.
निश्चितच धन्यवाद प्रणव सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.